दोन्ही गावाच्या हद्दीवरील शिवरस्ता हा नेमक्या कोणत्या गावाच्या हद्दीमध्ये असतो? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. शिवरस्त्यावर कोणाचा हक्क असतो याबाबत बराचसा संभ्रम आहे. दोन्ही गावांना जोडणारी शिव असते, म्हणजेच हद्द असते. त्या हद्दीवरून म्हणजेच शिवेवरून जाणारा एक रस्ता असतो. तो रस्ता गावच्या नकाशामध्ये दर्शवलेला असतो. त्या शिवरस्त्यावरून ज्या गावची शिव आहे त्या गावच्या लोकांचाच हक्क असतो का? दोन्ही गावच्या लोकांना तसेच आजूबाजूच्या गावच्या लोकांनाही त्या शिवरस्त्यावरून जाण्या येण्याचा हक्क असतो, हे आपण पाहणार आहोत. शिवरस्ता हा सार्वजनिक रस्ता असतो. त्यावर कोणत्याही एका शेतकऱ्याची किंवा कोणत्याही एका गावातील शेतकऱ्यांचा हक्क नसतो. तो सर्वांच्या वापरासाठी असतो. सर्वांना सोयीचे व्हावे म्हणून तो शिवरस्ता ठेवण्यात आलेला असतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कोर्ट कचेरी ऑफिशियल या इंस्टाग्राम व फेसबुक पेजला तसेच RJ Kailas Naik या प्रोफाईलला फॉलो.